GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त बुधवारपेठ मिलिंदनगर GM चौक येथे तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सौ रोहिणीताई तळवळकर यांच्या हस्ते गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
पटलेलं आहे की आपण यांच्याबरोबर काम करायला पाहिजे, त्यामुळे ते आता आमच्या बरोबर आहेत. या संस्थेचे सर्वे सर्व आणि आधारस्तंभ माननीय बाळासाहेब वाघमारे, माझ्याबरोबर काम करणारे आमचे प्रदेशाचे नेते राजा माने, आमच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष विजय कुलते, आमचे उपाध्यक्ष संजय साळुंके, इथे सर्व उपस्थित असलेले GM संस्थेचे पदाधिकारी दत्ताभाऊ वाघमारे, इथे सगळे उपस्थित असलेले सर्व या संस्थेचे पाईक, प्रथमतः आज धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या मी बुद्धांच्या चरणी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्याला संविधानामुळे सगळे हक्क मिळाले आणि आज मी ज्यांच्यामुळे महिलांना जे त्यांनी अधिकार आणि हक्क प्राप्त करून दिले त्यामुळे महिला म्हणून तुमच्या समोर मी त्या संविधानाची पाईक म्हणून तुमच्या समोर उभी आहे, त्यांना अभिवादन करते. आज या परिवर्तन दिनाला खूप मोठी मिरवणूक आपण शहरातून काढत असतो, परंतु शहरामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे जे सगळीकडे हाहाकार उडालेला आहे, आपल्या दक्षिण सोलापूरमध्ये असेल, तिरे पाकणी या सगळ्या गावांमध्ये असेल, इकडे शिवणी वगैरे या सगळ्या गावांमध्ये, दक्षिण सोलापूरमध्ये लोकांच्या घराघरामध्ये पाणी, घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि खायला अन्न नाही, लिहायला कपडा नाही, चांगल्या परिस्थितीतल्या माणसांना सुद्धा ही वाईट वेळ आलेली आहे. आणि याचा सगळ्यांचा विचार करून आज आपल्या सामाजिक संस्थेच्या वतीने आपण धान्याचं वाटप करत आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा आम्ही चाऱ्याचं वाटप केलेलं आहे, जनावरं मरू नयेत यासाठी चाऱ्याचं वाटप करतोय. लोकांच्या पर्यंत दररोज दररोज भारतीय जनता पार्टीचे आमचे आमदार बापू त्यांच्या वतीने पाचशे लोकांचं जेवण आणि आमच्या आई प्रतिष्ठानच्या वतीने सातशे लोकांचं जेवण आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सगळ्यांना देतो. कारण लोकांना आता आपण धान्य वाटप करतो, पण काही लोकांची जे लोक घरात गेलेले आहेत त्यांना धान्याचा उपयोग नक्की होणार आहे, परंतु ज्यांची घरच विस्थापित झालेली आहेत त्यांना आता आपण शाळेमध्ये किंवा एखाद्या समाज मंदिरामध्ये अशा ठिकाणी आसरा देऊन त्यांच्या जेवणाची, त्यांच्या मुलांच्या कपड्या लत्त्याची अशा सगळ्यांची व्यवस्था करतोय. आणि तुमच्यासारख्या संस्थेनी त्याला मोठा हातभार लावलेला आहे. खरं म्हणजे तरुणाईचा आपल्याकडे खूप मोठा जल्लोष असतो आज, परंतु या सगळ्याला मुरड घालून तुम्ही सामाजिक संस्थेचं काम, खरोखरच सामाजिक संस्था म्हणजे GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था ही अशा प्रकारे सर्वांना मदत करण्याचं काम करते. आणि बाळासाहेबांना मी धन्यवाद देईन की तुम्ही तुमच्या तालमीत झालेल्या सगळ्या लोकांना ही शिकवण दिलेली आहे आणि या समाजाप्रती आपलं जे दायित्व आहे.